राज्य पोलीस भरती यंत्रणेचा परीक्षेसाठी सोलापूरला हजर राहण्याचे आदेश. स्वप्नीलला पोलीस बॅट्समन पदाच्या मैदानी चाचणीसाठी 28 जूनला पहाटे 6 वाजता सिंधुदुर्गला हजर राहण्याचे आदेश आहेत. तर राज्य राखीव पोलीस दलाच्या परीक्षेसाठी 29 जूनला पहाटे 4:30 वाजता सोलापूरला हजर राहण्याचे आदेश आले आहेत. स्वप्नीलप्रमाणे पोलीस भरतीस इच्छुक असणाऱ्या हजारो विद्यार्थ्यांच्या परीक्षा देण्याच्या हक्कावर गदा आणण्याचे काम पोलीस भरतीच्या यंत्रणेच्या या अजब फतव्याने केले आहे. यामुळे स्वप्नीलसारख्या उमेदवारांनी हेलिकॉप्टरने किंवा विमानाने भरतीच्या ठिकाणी पोहोचावे अशी सरकारची अपेक्षा आहे काय, असा संतप्त सवाल केला जात आहे. तसेच पाचही पदांच्या मैदानी चाचणीत पुरेसे अंतर ठेवण्याची मागणी होत आहे. पोलीस शिपाई, पोलीस शिपाई चालक, राज्य राखीव पोलीस बल, कारागृह पोलीस शिपाई, पोलीस बॅट्समन या 5 पदांसाठी 17,000 जागांवर भरती सुरू आहे. या प्रक्रियेत SEBC प्रवर्गातील असंख्य विद्यार्थ्यांचे योग्य योजना अभावी अर्ज भरायचे राहिले. वयवाढीचा मुद्दा बासनात गुंडाळला गेला. आता 19 जूनपासून ऐन पावसाळ्यात मैदानी चाचणी होणार आहे. त्यावेळी चाचणी कशी द्यायची असा प्रश्न उमेदवारांना पडला आहे. पोलीस शिपाई, SRPF batsman या पदांच्या भरतीची मैदानी चाचणी एकाच वेळी 19 जूनपासून होईल. उमेदवारांना एकाच पदासाठी वेगवेगळ्या जिल्ह्यात अर्ज करायला मनाई होती. मात्र प्रत्येकास 5 पदांना अर्ज सादर करण्याची परवानगी आहे. बहुतांश उमेदवारांनी पोलीस शिपाई आणि SRPF असे दोन्हीकडे अर्ज केले आहेत. मात्र आता सर्वांच्या पदांच्या मैदानी चाचण्या एकाच वेळी आल्याने सर्वांची कोंडी झाली.